नशिराबाद नगर परिषदेच्या नव्या इमारतीच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. नशिराबाद आता विकासाच्या केंद्रस्थानी राहणार, पालकमंत्री गुलाबराव पाटील. नशिराबाद गावाचे आता झपाट्यानं शहरात रूपांतर होत आहे. विमानतळ, राष्ट्रीय महामार्ग या दळणवळणाच्या सुविधेमुळे शहराचा मोठा विकास नजीकच्या काळात होईल. चार कोटी रुपयांच्या निधीतून बांधलेली अत्यंत सुंदर नवी नगर परिषद ही या शहराच्या विकासाचा मोठा आधार ठरणार आहे असे सांगून शहरातील चौदा कोटी रुपये कामाचे लोकार्पण आणि आठ कोटीच्या नव्या कामाचे भूमिपूजन आज झाले. यामुळे शहराच्या पायाभूत सुविधा उत्तम होण्यासाठी मदत होणार आहे. नशिराबादकरांच्या मागणीनुसार येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार असल्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले. नशिराबाद नगर परिषद नूतन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. पालकमंत्री पाटील पुढे म्हणाले की, पिण्याच्या पाण्यासाठी आणि पथदिव्यांसाठी आता मंजूर केलेल्या एकशे दहा केव्हीच्या सोलर प्रकल्पातून बारा महिन्यातील दहा महिने शून्य आकार पडणार आहे. हा खूप मोठा खर्च नगर परिषदेचा आता वाचणार आहे. हा पैसा इतर विकासाच्या कामासाठी वापरला जाईल. केवळ अठरा महिन्यात अत्यंत गुणवत्तापूर्ण नगर परिषद बांधली गेली आहे. या इमारतीच्या वर एक मोठे सभागृह बांधण्यासाठी येणाऱ्या काळात निधी देऊ. शहरासाठी भूमिगत गटारी लागतील तिथे पूल दिले जातील. त्यामुळे शहराच्या विकासाला गती देण्यासाठी सर्व गोष्टी पूरक आहेत. आता सर्वांनी शहराच्या प्रगतीसाठी काम करा. जिथे आवश्यकता आहे तिथे आपण असल्याचे सांगून साठ पूर्णांक सत्तावन्न कोटीच्या भुयारी गटार योजनेला सुरुवात झालेली आहे. वाघूर नदीवरून फिल्टरसह शहराला पाणीपुरवठा योजनेचे काम देखील प्रगतीपथावर आहे असे पालकमंत्री यांनी सांगितले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शहराला शोभेल अशी नगर परिषद इमारत झाल्याचे सांगून नशिराबाद, जळगाव आणि भुसावळ या दोन मोठ्या शहराच्या मध्यभागी असल्यानं विकासाचे नवे केंद्र बनणार आहे. शहराच्या विकासासाठी लागणाऱ्या सर्व मूलभूत सुविधा उभारल्या जात असल्यानं विकासाला आणखी वेग येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, माजी महापौर विष्णू भंगाळे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष लालचंद पाटील, माजी सरपंच विकास पाटील, तालुका प्रमुख शिवराज पाटील, शहर प्रमुख विकास धनगर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पंकज महाजन, नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र सोनवणे, प्रशासकीय अधिकारी आझाद पटेल, पाणी पुरवठा अभियंता अतुल चौधरी, बांधकाम अभियंता विजय तोष्णीवाल, लेखापरीक्षक मनोज गोरे, लेखाधिकारी दौलत गुट्टे, नगररचना सहाय्यक गायत्री पाटील, संगणक अभियंता सचिन पलाडे, कनिष्ठ अभियंता शुभम जाधव, कर अधिकारी राहुल धनवडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पंकज महाजन, सार्वजनिक बांधकाम शाखा अभियंता रायसिंग, चेअरमन योगेश पाटील, बापू बोढरे, कीर्तिकांत चौबे, अस्लम सर, रमेश पाटील, किरण पाटील, कंत्राटदार नितीन बराटे, जितेंद्र महाजन, सुखलाल कोळी, शालिक कोळी, शहरातील अनेक मान्यवर नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. पोलीस दक्षता लाईव्हसाठी चंदन पाटीलसह मी तुषार वाघुर्दे.